गिरणी कामगार वाचला तरच मुंबई वाचेल, हे मात्र लक्षात घ्या. आम्ही का म्हणतो मुंबईमध्ये गिरणी कामगारांचं पुनर्वसन करा प्रामुख्यानं, जेव्हा 1.5-2 लाख गिरणी कामगार मुंबईमध्ये पुन्हा येईल, मराठी माणूस पुन्हा येईल, तेव्हा मुंबई बदललेली असेल. आज जे काय आपल्याला करावं लागतंय, अरे आमची मुंबई किंवा आमचा महाराष्ट्र, तिथेच आम्हाला मराठीसाठी लढावं लागतंय, ओरडावं लागतंय. देशातला दाखवा ना एकतरी असं राज्य आहे का जे त्यांच्याच राज्यात त्यांच्या भाषेसाठी, त्यांच्या अस्मितेसाठी लढतंय? मग महाराष्ट्रात का? कारण कुठेतरी आपणही कमी पडलोय. कारण मी नेहमी सांगतो की दुसऱ्यांना दोष देण्यात उपयोग नाही. महाराष्ट्र शासनाने दिलं नाही हरकत नाही, आम्ही कुठे कमी पडलो, गिरणी कामगार म्हणून आम्ही घेण्यात कुठे कमी पडलो, ते आपण आता सुधारवण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यासाठी सर्वांनी एकत्रित या. एकत्रित आल्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही असं वारंवार म्हटलं जात होतं. लोकांमधून असं एक बोललं जात होतं की गिरणी कामगार संघटनांनी एकत्रित यावं, त्याच्याशिवाय प्रश्न सुटणार नाही. आज गिरणी कामगार संघटना एकत्रित आलेल्या आहेत. मग आता गिरणी कामगार वारस म्हणून आपली जबाबदारी आहे की त्यांच्या पाठी उभं राहणं. कारण सरकारकडे हा एक वेगळा मेसेज जाऊ शकतो. जर 14 संघटना एकत्रित येऊन काही जर करू शकल्या नाहीत तर सरकार म्हणेल यांच्याकडे लक्ष देण्यात काही अर्थ नाही. त्याच्यामुळे जास्तीत जास्त ताकदीनं हा लढा उभं राहणं गरजेचं आहे. तिथे संख्या जमणं गरजेचं आहे तरच सरकार, कारण सरकार फक्त संख्येला घाबरते, लक्षात घ्या, बाकी कशाला घाबरते. बघितलं आपण, झाला ना मराठीचा GR रद्द, कशाच्या जीवावर झाला? ताकदीच्या जीवावर झाला, संख्येच्या त्यांना भीती वाटली. तीच संख्या आपल्याला दिसली पाहिजे किंवा तसंच कुठेतरी वातावरण आपल्याला तिथे निर्माण करावं लागेल आणि करावं मराठी माणसानं करावं. मी सांगतो, मी गिरणी कामगारांना आवाहन करत नाही, मराठी माणसाला आवाहन करतोय की मराठी माणसानं गिरणी कामगारांच्या पाठी उभं राहिलं पाहिजे. कारण एकमेव धागा असा होता, महाराष्ट्र मुंबई असेल किंवा औद्योगिकरण असेल, याला जोडणारा म्हणजे गिरणी कामगार. आणि तो कुठेतरी तोडण्याचं काम झालं, तिथपासून मराठी माणसाचं खूप अधोगती होत गेली मुंबईमध्ये. कसं वातावरण असायचं तिथलं, म्हणजे ती संध्याकाळची खानावळ असेल, तिथून येणार बाबा आले की संध्याकाळी फिरवायला घेऊन जाणार, सगळी म्हणजे मराठी माणसं आपली भेटणार, हे भेटणार, ते भेटणार, म्हणजे एक वेगळं वातावरण होतं मराठी. आज मुंबईत गेल्यावर कळत नाही जरा आम्ही आमच्या इथे आलो की कुठल्या बाहेरच्या राज्यात आलो, कळतच नाही. आमचाच माणूस संस्कृती सोडायला लागलाय, तो अस्मिता विसरायला लागलाय आणि ती कुठेतरी जिवंत करण्याची गरज आहे. आणि त्यामुळे मराठी माणसाला वाचवायचं असेल तर प्रामुख्याने गिरणी कामगार मुंबईत यावाच लागेल आणि ती जबाबदारी गिरणी कामगारांबरोबर सर्व मराठी माणसांचीही आहे.